पैठण येथून शेवगावच्या दिशेनं आलेल्या दोन स्कॉर्पिओमधील इसमांकडे गावठी कट्टे असल्याच्या गुप्त माहितीवरून शेवगाव शहरातील क्रांती चौकात केलेल्या नाकाबंदी दरम्यान पोलिसांनी वाहनांची तपासणी केली. या दरम्यान तपासणीमध्ये दोन गावठी कट्टे, दोन देशी बनावटीचे मॅगझिन, 8 जिवंत काडतुसे आणि 11 मोबाईल असा तब्बल 13,35,400 रुपये किमतीचा मुद्देमालासह 8 जणांना अटक करण्यात आली. ही कारवाई शेवगाव पोलिसांनी केली असून अटक केलेल्या व्यक्तींचा हेतू काय होता हे तपासामध्ये निष्पन्न होणार आहे. मात्र पोलिसांच्या दमदार कारवाईचं सर्वत्र कौतुक होत आहे. याबाबत समजलेली माहिती अशी की गुरुवार दिनांक 3 रोजी पहाटे 3:30च्या सुमारास पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथून दोन स्कॉर्पिओ वाहनांमध्ये काही इसम हे शेवगाव येथे येणार असून सदर इसमांकडे गावठी बनावटीचे कट्टे आहेत. अशी माहिती मिळताच पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांनी पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुंदरडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक काटे, police Naik Adinath Vaman, police constable Shyam Gunjal, police constable Rahul Khedkar, police constable Rahul Athare, चालक police Naik Dhaytadak, police head constable Gore, सहाय्यक फौजदार वाघमारे आणि होमगार्ड अमोल काळे शिंदे, रवी बोदले यांना शेवगाव पोलीस स्टेशन समोरील क्रांती चौक येथे नाकाबंदी करण्याचे आदेश दिले. नाकाबंदी करीत असताना पहाटे 5च्या सुमारास दोन स्कॉर्पिओ वाहन MH 16 AB 5454 आणि MH 17 AZ 4199 हे पैठण ते शेवगाव या रोडनं क्रांती चौक या ठिकाणी येत असताना पोलिसांनी दोन्हीही वाहनं अडवली. दोन्ही वाहनांपैकी MH 16 AB 5454 या वाहनामध्ये एकूण 5 इसम मिळून आले. वाहनाची झडती घेतली असता वाहनाच्या ड्रायव्हर सीटच्या बाजूने सीट समोरील ड्रॉवरमध्ये एक गावठी कट्टा, 2 मॅगझिन आणि 4 जिवंत काडतुसं मिळून आली. तर दुसऱ्या स्कॉर्पिओच्या सीट कव्हरमध्ये एक काळ्या रंगाची हँडबॅग मिळून आली असता त्यामध्येही एक गावठी कट्टा, 2 मॅगझिन आणि 4 जिवंत काडतुसं मिळून आली आहे. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी संदीप देहड्राय, शेवगाव.